नमस्कार. आज हुतात्म्यांची भूमी म्हणून संपूर्ण भारतभरात ज्या भूमीचं नाव आहे अशी वडूज नगरी, या वडूज नगरीमध्ये भव्य दिव्य कुस्ती स्पर्धा आयोजन केलेलं आहे. आणि आज अनेक आपण ठिकाणी बघतोय कुस्तीकडे आज अनेकांनी पाठ वळवलेली आहे, पण आज दूरदृष्टी बघून आज काळाची गरज ओळखून ज्यांनी भव्य दिव्य स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे, खऱ्या अर्थानं ते धन्यवाद पात्र आहेत. कारण माझी प्रसिद्धी किती होईल किती होणार नाही, मला यातनं काय मिळेल काय मिळणार मिळणार नाही याकडे न बघता आज तरुण पिढी आणि स्पर्धात्मक कुस्ती कशी वाढेल यासाठी ज्यांनी खरोखर वेळ दिलेला आहे आणि खऱ्या अर्थानं त्यांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे, अशा एक व्यक्तिमत्व, एक पडद्यामागचं व्यक्तिमत्व आहे. काही देखील कुस्तीचा गंध नसताना पण त्यांचे बंधू सागर फौजी यां यांच्या विचारातून त्यांनी एकत्र बसून एक विचार आज खऱ्या अर्थानं सत्यात आणलेला आहे. असे सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व, या वडूज नगरीचं लाडकं व्यक्तिमत्व, आता नगरसेवक आहेत, खटाव तालुका कुस्तीगीर संघाचे आज अध्यक्ष आहेत, असे श्रीकांत भाऊ आपल्यासोबत आहेत. नमस्कार भाऊ, कशी काय कल्पना सुचली तुम्हाला स्पर्धा घ्यावी?
खरं सांगायचं तर ह्या क्षेत्राशी माझा काही तसा संबंध नव्हता, पण साठे सर असतील, सागर फौजी असतील आमचे भाऊ, त्यांनी ठरवलं बाबा आपण असं तालुका कुस्तीगीर संघाचे इथं पदाधिकारी नेमायचे तर तुम्ही घ्यावी. तर मी म्हटलं ठीक आहे, पण मला यातला काही जास्त अनुभव नाही आहे. तर तो ती म्हटले तुम्ही घ्या, आम्ही सगळी सोबत आहोत. मी यातून घेत घेतलं आणि मला असं म्हणजे प्रत्येक ह्याच्यात मी कुठल्या पण पदावर गेलो तरी मला त्या पदाला पदाला न्याय द्यायचा ह्या भूमिकेतनं मी लढत असतोय. मी नगरसेवक असलो तरी तिथं मी माझे काम माझ्या त्या पद्धतीनं पदाला हे देतो, त्या पद्धतीनं मला पद भेटलं. तर म्हणलं ह्या ह्या माध्यमातून आपण काहीतरी पैलवानांशी बोललं पाहिजे, चर्चा केली पाहिजे. या माध्यमातून हा उपक्रम घेतला की आपण मॅटवरच्या कुस्त्या स्पर्धा भरवूया, त्या माध्यमातून आपल्याला पैलवानांपर्यंत पोचता येईल, पैलवानांना प्रोत्साहन होईल. पुढील त्यांना इथं जे इथं आजपर्यंत कुठं मॅटच्या स्पर्धा झाल्या नव्हत्या, शालेय स्पर्धा होत होत्या, हे आपण पहिल्यांदाच इथं प्रयत्न केला आहे आपण. आणि त्या माध्यमातून सगळ्याच लोकांनी आपल्याला चांगली ही पण दिलं आहे, रो प्रोत्साहन पण चांगलं दिलं आहे आणि आज आलेत पण चांगले, त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे.
धन्यवाद. आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं परखड व्यक्तिमत्व. फक्त ही स्पर्धा अशीच अखंडपणे सुरू राहावी.
नाही नाही हे दरवर्षी दोन हजार चोवीस पंचवीस आम्ही आता ही पंचवीस खटाव मान केसरी पंचवीस केला आहे, पुढच्या सव्वीस असे अखंड चालू ठेवणार आहे आम्ही, असं काय नाही.
त्याच पद्धतीनं स्पर्धा घेणं म्हणजे सोपी गोष्ट नाही, त्यामागे अनेकांचे हात लागलेले असतात. त्यातले एक असा हात की सागर फौजींचा रात्री फोन आला की मॅटच कोण देणार, तर फार मोठं संकट होतं. चालू तालमीचं मॅट ज्याने खऱ्या अर्थानं आज उपलब्ध करून दिला, आज जवळपास मॅट कोण कोणाला देत नाही, कारण ही फार मौल्यवान वस्तू आहे.
पण त्यातून त्या धैर्यानं, कारण एक हेतू चांगला आहे, काळेसाहेबांचे विचार त्यांनी लक्षात घेऊन आज एका आंतरराष्ट्रीय दर्जाच्या एक महिला पैलवान ज्यांना महाराष्ट्र शासनानं शिवछत्रपती पुरस्कार देऊन गौरवलेलं आहे, अशा कौशल्या वाघ मॅडम आपल्यासोबत आहेत आणि त्यांना त्यांचं दोन शब्द बोलावे असं विनंती करतो.
अ, सातारा जिल्हा म्हणजे खरंच कुस्तीचं मायघर हे मला काही वेगळं सांगायची गरज नाही आहे. पहिले ऑलिम्पिक अ, जे मेडलिस्ट आहेत ते सातारा जिल्हा कराडमधलेच आहेत. आणि सरांनी अ, जो हा प्रयोग केलेला आहे वडूजमध्ये पहिल्यांदा मॅटवरती त्या कुस्त्या केल्यात, अ, तो अतिशय त्याला चांगला प्रतिसाद आहे आणि मुलांसाठी चांगली संधी आहे, महिलांसाठी, मुलांसाठी. आणि हा अ, ही हा प्रयत्न नेहमीच पुढे चालता चालत राहावा, असे वेगळे वेगळे प्रयोग सरांनी करावेत किंवा वडूजमध्ये व्हायला हवेत. आणि त्यासाठी खरंच सर म्हणा किंवा वडूजचा जो तालुका आहे तो कौतुकास्पद आहे.
धन्यवाद. तर मॅडमचं मनोगत आपण बघितलं, इच्छाशक्ती जर प्रबळ असेल तर देव देखील तुमचे साथ देव देतो, ह्याच खऱ्या अर्थानं साहेबांच्या माध्यमातून दिसून येते. कारण कितीही संकट आली, पावसाला स्पर्धा ही दुसरीकडे होणार होती, पण ऐनवेळी कालच अचानक स्पर्धेचे ठिकाण बदललं, पण स्पर्धा ही त्या दिवशी घेतली. असं व्यक्तिमत्व आज खऱ्या अर्थानं काळजी गरज आहे. आणि संपूर्ण स्पर्धा अतिशय पारदर्शक पार पडली पाहिजे, कोणावर देखील अन्याय नाही झाला पाहिजे आणि कुस्ती खऱ्या अर्थानं वाढली पाहिजे. यासाठी एक जवळपास कुस्ती क्षेत्रात एक पंधरा ते वीस वर्ष एक व्यक्तिमत्व काम करते, कुठलाही स्वार्थ न ठेवता खऱ्या अर्थानं कुस्तीशी धडपडत आहेत आणि कुस्ती कशी वाढली जाईल, फुलली जाईल आणि ऑलिम्पिक वीर ऑलिम्पिक वीर खाशाबा जाधव यांना न्याय कसा मिळेल आणि त्यांचे विचार कसे पुढे येतील, स्वर्गीय महाराष्ट्र केसरी पैलवान संजय दादा पाटील यांचे विचार कसे पुढे जातील आणि कृष्णामाई जशी संत वाहते तशी कुस्ती अखंडपणे कशी सुरू राहील याचा सखोल अभ्यास करणारं व्यक्तिमत्व प्राध्यापक अमोलजी साठे सर आपल्या या ठिकाणी मनोगत व्यक्त करतात.
धन्यवाद. नमस्कार. सर्वप्रथम मी वडूज नगरपंचायतीचे नगरसेवक आणि आता आमचे सहकारी ज्यांची खटाव तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष म्हणून निवड झाली हे श्रीकांत काळे यांचा मी आभार मानतो. का तर कोणतंही काम करताना धाडस करणं महत्त्वाचं असतं. आता ते चळवळीतले कार्यकर्ते आहे, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात त्यांचं काम चालू आहे, परंतु कुस्ती क्षेत्रामध्ये बऱ्याच अडचणी असताना, बरेच अडथळे असतानासुद्धा आम्ही सहज त्यांना म्हणलं की अध्यक्ष आपल्याला अशी अशी धुरा मिळते, तुम्ही स्वीकारावी. त्यांनी कुठलाही किंतु परंतु पंतू ठेवलं नाही. त्यांनी लगेच त्यांच्या त्या गोष्टीला आमच्या त्या विनंतीला मान दिला आणि पद स्वीकारलं. पद स्वीकारल्यानंतर पहिल्यांदाच त्यांनी म्हणले मला कुस्तीसाठी अशी अशी स्पर्धा घ्यायची आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या संलग्न असणारी जिल्हा कुस्तीगीर संघ सातारा ही महाराष्ट्र केसरी बापूदादा लोखंडे आणि माननीय धनंजय पाटील काका आटकेकर यांच्या विचारानं आणि यांच्या मार्गदर्शनाखाली सातारा जिल्हा कुस्तीगीर संघ म्हणून काम करते. त्या जिल्हा संघटनेचा मी तांत्रिक अधिकारी म्हणून काम करत असताना माझे सहकारी सर्व पंच आणि आता नवीन जे सगळे तालुका प्रमुख झालेत हे आम्ही सर्वजण एकत्र येऊन काम करत असतो. आज जर बघितलं तर पहिल्यांदाच ह्या तालुक्यामध्ये किंवा ह्या दोन तालुक्यामध्ये खटाव आणि मान तालुक्यामध्ये पहिल्यांदाच मॅटवरची ही स्पर्धा होत आहे. लोकांचा स्पर्धात्मक कुस्तीकडे बघायचा दृष्टिकोन खूप वेगळा आहे किंवा त्यातलं काही समजत नाही, परंतु ही काळाची गरज आहे. आपण मैदानी कुस्तीला जेवढं महत्त्व देतो तेवढं महत्त्व इकडे नाही. आज जर बघायला गेलं तर सव्वाशे मुलं, एकशे चोवीस मुलं ह्या स्पर्धेत सहभागी झालेले आहेत. आता एकशे चोवीस म्हणजे हा आकडा खूप मोठा आहे. सध्याच्या घडीला एकशे चोवीस मुलं स्पर्धेत सहभागी होणं ही आत्ताशी सुरुवात आहे. भविष्यात ह्या स्पर्धेचं स्वरूप मोठं असणार आहे, प्रेक्षका खेळाडूंचा सहभागसुद्धा होणार आहे. अतिशय नियोजनबद्ध ही स्पर्धा आहे. सर्व वजन गटाचे जे लॉट्स पाडलेले आहेत ते लॉट्स पाडण्याची पद्धत असेल, कोणताही इकडचं तिकडं इकडचं तिकडं न करता सर्वांना सर्व सर्वांना समोर बसून ती लॉट्स पाडलेले आहेत. कोणत्याही खेळाडूवरती अन्याय होणार नाही, कुणालाही त्रास होणार नाही, अशा पद्धतीनं आपण ही स्पर्धा आयोजित करतोय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय तर की बाबा सुरुवात करत असताना तालुक्यातून सुरुवात करत असताना जी पहिलं ज्योत पेटवलेली आहे ती मेहरबान म्हणजे नगरसेवक श्रीकांत काळे यांनी पेटवलेले आहे आणि ते आता आम्हाला अध्यक्ष म्हणून तालुक्याला मिळाले ते आम्ही आमच्यासाठी भाग्य मानतो. का तर कुस्ती क्षेत्रामध्ये कुस्तीसाठी काम करणारे अनेक व्यक्तिमत्व आहेत, परंतु स्वतः धाडस करून किंवा स्वतः ते स्वीकारून त्याच्यामध्ये काम करण्याची जी उर्मी यांच्यातून मिळाली, अगदी मोजक्या कमी कालावधीमध्ये त्यांनी हे सगळं नियोजन लावलेलं आहे. ते म्हणले ठीक आहे, तुम्ही सांगा त्या पद्धतीने मी करतो. तर हे सगळ्या स्पर्धेचं नियोजन, आयोजन, संयोजन केल्याबद्दल जिल्हा कुस्तीगीर संघाच्या वतीनं नवनिर्वाचित वडूज खटाव तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष श्रीकांत काळे पाटील आणि त्यांच्या सर्व टीमचं मी आभार मानतो आणि ह्या स्पर्धा अखंडपणे चालू राहू ह्या आम्ही आमच्यासाठी शुभेच्छा घेतो. धन्यवाद.
येणाऱ्या काळामध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचं क्रीडा संकुल या हुतात्म्यांच्या भूमीमध्ये आज वडूजमध्ये असेल हा शब्द तिने स्पर्धेच्या निमित्तानं दिलेला आहे. एक अत्याधुनिक त्या ठिकाणी मॅट असेल मॅट असेल जेवढ्या आधुनिक पद्धतीनं माती विभाग सेपरेट असेल, मॅट विभाग असेल, तांत्रिक त्या ठिकाणी शास्त्र म्हणजे शास्त्रशुद्ध पद्धतीनं कुस्ती प्रशिक्षण मॅट मातीतलं दिलं जाईल आणि तांत्रिक पद्धतीनं आधुनिकपणा कुस्तीतलं यावा, ज्या पद्धतीनं बाहेरच्या देशामध्ये जे टेक्निक वापरलं जातं त्या पद्धतीनं या ठिकाणी आधुनिक डिजिटल माध्यमातून कुस्ती देखील दाखवली जाईल आणि शिकवली जाईल. त्यामध्ये डमी असतील, वेगवेगळ्या पद्धतीचे आधुनिक साहित्य असतील, या या वडूज नगरीमध्ये ते उपलब्ध करून देणार आहेत. आणि खऱ्या अर्थानं त्यांच्या ह्या शब्दांना खऱ्या अर्थानं कृतीमध्ये हे शब्द उतरावेत आणि सा लवकरात लवकर या वडूज नगरीमध्ये एक भव्य दिव्य आंतरराष्ट्रीय दर्जाचं क्रीडा संकुल उभं राहावं हीच मी या ठिकाणी आज मारुतीराय चरणी प्रार्थना करतो. त्याच पद्धतीने त्यांच्या प्रत्येक कार्याला यश येवो हीच या ठिकाणी कुस्ती अध्यास परिवाराच्या वतीनं विनंती करतो आणि या ठिकाणी आपण थांबूया. उद्या मोठ्या संख्येने ठीक आठ वाजता या ठिकाणी पूर्वरत स्पर्धा सुरू होईल ही या ठिकाणी साहेबांच्या वतीनं सर्व जिल्हावासियांना आव्हान करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.